आकाश निळे का दिसते? शाळकरी मुलांकडून विचारला जाणारा हा प्रश्न पण वाटतो तितका साधासुद्धा आणि सोपा नाही. नोबेल पारितोषिक विजेते CV Raman यांनी या प्रश्नावर व्याख्याने दिली आहेत. प्रकाश किरणांचे गुणधर्म, प्रकाश आणि पदार्थाचे कण यांचे परस्पर संबंध अशातून या प्रश्नाचे उत्तर शोधावे लागते आणि त्याच्याशी जोडलेल्या आणखी काही प्रश्नांची उत्तरे पण त्यातून मिळतात. उदाहरणार्थ, सूर्य उगवताना आणि मावळताना लालसर का दिसतो? आकाशात सप्तरंगी इंद्रधनुष्य का दिसते? काळ्याकुट्ट आकाशात तळपडत असलेला सूर्य हे दृश्य केव्हा आणि कुठे दिसू शकते? यापैकी शेवटचा प्रश्न वेगळा वाटतो. आपण कोणी हे दृश्य पाहिलेले नाही, पण तरी प्रश्न विचारात घेण्याजोगा आहे. मात्र त्यापूर्वी वरील इतर प्रश्नांची दखल घेऊ. प्रथम पाहू इंद्रधनुष्य कशामुळे दिसते. सप्तरंगी इंद्रधनुष्य दिसते तेव्हा ऊन पाऊस या दोघांचा संबंध आलेला दिसतो. म्हणजे सूर्याचे ऊन पावसाच्या पाण्यातून प्रवास करीत आपल्यापर्यंत येत असते, पण त्यामुळे इंद्रधनुष्य का दिसावे? 17व्या शतकातला शास्त्रज्ञ आयझॅक न्यूटन यांनी लावलेला एक शोध ह्या प्रश्नाचे उत्तर पुरवतो. न्यूटनला असे आढळून आले की प्रकाश किरण जेव्हा एका माध्यमातून दुसऱ्या माध्यमात प्रवेश करतात तेव्हा त्यांची दिशा बदलते आणि त्याचबरोबर त्यांचे विविध रंगात विभक्तीकरण होते. हा प्रयोग सूर्यकिरणांपुढे काचेचा लोलक धरून आपण आजही करू शकतो. लोलकातून गेलेले सूर्यकिरण रंगीत होऊन बाहेर पडलेले दिसतात.